नमस्कार मित्रांनो, welcome to our channel Let's Unscrew. आज जो आम्ही विषय मांडणार आहे तो आहे पर्यावरण का संस्कृती. भारतामध्ये आपण नेहमीच पर्यावरणाला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि आपली संस्कृती सुद्धा हेच सांगते की पर्यावरणाला जपलं पाहिजे. आपल्यामध्ये बऱ्याच काही काही पर्यावरणच्या गोष्टी त्यांची आपण पूजा करतो, इन्क्लुडिंग झाडं झाली किंवा पशु प्राणी झाले, त्यांची आपण पूजा सुद्धा करतो. पण सध्यामध्ये एक असा इन्सिडेंट झाला आहे नाशिकमध्ये, जिकडं लोकांना चूज करावं लागतंय पर्यावरण का संस्कृती. नाशिकमध्ये दर बारा वर्षामध्ये कुंभमेळा होतो आणि आता दोन हजार सव्वीस मध्ये परत कुंभमेळा होणार आहे, ज्याच्यासाठी गव्हर्नमेंटने डिसाईड केलं आहे की तपोवन, जिकडं खूप झाडं आहेत आणि खूप जंगल आहे आणि तो बऱ्यापैकी एक असा एक डेन्सली झाडांनी भरलेला एरिया आहे, ज्याला जिकडे अठराशेच्या पेक्षा जास्त काही झाडं कापण्याची योजना गव्हर्नमेंटने मांडली आहे आणि ज्याच्या ज्या ज्यामुळे तिकडच्या लोकांमध्ये, तिकडच्या स्थायिक लोकांमध्ये खूप एक आक्रोश निर्माण झालाय आणि तो बऱ्याचशा तुम्ही रील्समध्ये किंवा इंस्टाग्रामच्या तुमच्या फीडमध्ये बघितले असेल व्हिडिओ. तर विषय असा आहे की हे अठराशे झाडं कापून तिकडं जे साधू जे येणार त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था करण्याचा हे पूर्ण प्लॅन होतं. जे तिकडं जनते ज्याच्यासाठी तिकडं झाडांची मार्किंग वार्किंग केली गेली आणि ठरवलं गेलं की अच्छा हे हे झाडं कापणार आहे आणि तिकडं जसं जनतेला ही गोष्ट कळाली तर जनतेने तिकडं मोर्चा काढला आणि ते जाऊन त्या झाडांच्या समोर उभे राहिले की ते हे झाडं कापू देणार नाही. गिरीश महाजन साहेब जे वॉटर रिसोर्स मिनिस्टर आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी स्टेटमेंट दिला होता की ही झाडं कापावीच लागणार आणि त्यांनी अजून पण दोन तीन स्टेटमेंट दिले की बाबा आम्ही एका झाडाच्या व्यतिरिक्त दहा झाडं अजून लावू. आणि आता त्यांनी एक रिसेंटमध्ये स्टेटमेंट दिला की त्यांनी हैदराबादमधनं काहीतरी दोन अडीच फुटाचे जे झाडं आहेत जे ऍक्च्युली थोडे वाढलेले त्यांना आणून लावणार आहे. पण हे सगळं ते जे म्हणतायत, जनतेचं असं म्हणणं आहे की ही झाडं कापलीच जाऊ नये आणि आमचं सुद्धा तेच म्हणणं आहे की झाडं कापणं हे मला नाही वाटत हे सोल्युशन असलं पाहिजे. गव्हर्नमेंटने नक्कीच ह्याच्यावरती दुसरा काय विचार केला पाहिजे. आज माझ्याबरोबर माझे मित्र निलेश आहेत, जे स्वतः एक नाशिककर आहेत. तर निलेश, तुमचं काय मत आहे या पूर्ण मुद्द्यावर?
कसं आहे, आता प्रत्येकाला माहीत आहे नाशिकमध्ये दर बारा वर्षानंतर कुंभमेळा येत असतो आणि हा कुंभमेळा जो आहे, आता कसं आहे की ह्या वेळेसच चर्चेचा भाग का बनला हे आपण पहिल्या लक्षात घेऊया.
हम्म
नाशिकमध्ये तपोवन म्हणून जी जागा आहे, साधारण ती चोपन्न एकर जागा आहे, ती साधुग्रामसाठी पहिल्यापासून आरक्षित आहे आणि ह्या जागेत आज अठराशे झाड आहेत.
ओके. हम्म
गव्हर्नमेंटने प्लॅनिंगनुसार डिक्लेअर केलं की आम्ही ही झाडं कापणार आहोत. लोकांनी पहिले त्याच्यावर आक्षेप घेतला की झाडं कापणार का? तेव्हा त्यांनी सांगितलं की ही झाडं कापून आम्हाला साधूंची ते व्यवस्था करायची.
हम्म.
खरं बघायला गेलं तर ती झाडं कापणं हे कोणालाच मान्य नाही, आपल्यालाही मान्य नाही. म्हणून पर्यावरण प्रेमींचा उद्रेक दिसायला लागला. पहिले काही लोकांनी जाऊन त्या झाडांना आलिंगन घातलं, लोकांना मग व्हिडिओ स्प्रेड झाले की हे आम्ही कापू देणार नाही. मग त्यानंतर माननीय गिरीश महाजन साहेब यांचं परत पुढचं स्टेटमेंट आलं की आम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेट करणार की कुठली झाडं ही दहा वर्षापेक्षा कमी कालावधीत लावली गेलेली आहेत की त्यांचं वय कमी आहे, फक्त तेच झाडं कापणार, जी झाडं उपयोगाची नाहीत बाबूळ वगैरे ती झाडं आम्ही कापणार. लोकांचं कसं झालं की त्यांनी जे स्टेटमेंट दिलं ना त्याचे प्रत्येकाच्या अगेन्स्ट काहीतरी पॉईंट निघाले. पहिली गोष्ट, झाडांमध्ये क्लासिफिकेशन का?
हम्म.
नॅचरल थिंग आहे ती नॅचरलच राहिली पाहिजे.
बरोबर.
कारण आज ती झाडं नाही आहेत फक्त, त्या झाडांवर काही पशु पक्षी कीटक भरपूर काही जीवित प्राणी आहेत, त्यांची लाईफ पूर्ण स्पॉईल होते.
हम्म.
आणि कुंभमेळा हा फक्त दोन वर्षाचा प्लॅनिंगचा पार्ट आहे.
करेक्ट.
तुम्ही त्याच्यासाठी परमनंटली झाडं कापणार ही कुणालाच मान्य नाहीये, हे यांनी समजून घ्यायला पाहिजे. लोकांनी जेव्हा आक्षेप घेतला, काही तक्रारी नोंदवल्या, काहींनी पहिले लेखी नोंदी सॉरी पहिले ऑनलाईन कंप्लेंट घेतल्या. मग त्यांनी सांगितलं गव्हर्नमेंटने की म्युन्सिपल कॉर्पोरेशनने की आम्हाला ऑनलाईन नाही, तुम्ही लेखी द्या. मग लेखी पण तक्रारी दिल्या. त्यानंतर त्या विषयाला थोडंसं चर्चासत्र चालू झालं दोघं साईडने. मग त्याच्यामध्ये परत गिरीश महाजन साहेबांचे दुसरे स्टेटमेंट आले की आम्ही पूर्ण झाडं नाही तोडणार आहे, जुनं झाडं नाही तोडणार आहे. लोकांचं एकच म्हणणं आहे, झाडं तोडायचीच नाही, एकही झाड तोडायचं नाही.
हम्म.
ती व्यवस्था करायला तुम्हाला नाशिकमध्ये भरपूर दुसरे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. गव्हर्नमेंटकडे आजही भरपूर लँड्स आहेत, तिथे ते लोक व्यवस्थितपणे साधूंची व्यवस्था करू शकतात. पण साधुग्रामचीच जागा का, याच्यावर आक्षेप घेतल्यानंतर त्यांच्याकडनं फुलफिल असं इन्फॉर्मेशन भेटत नव्हतं, जस्टिफिकेशन क्लिअर भेटत नव्हतं. शॉकिंग न्यूज अशी आहे, ज्यावेळेस पर्यावरण प्रेमींनी आक्षेप नोंदवला आणि गव्हर्नमेंट कॉर्पोरेशन सोबत मीटिंग अरेंज झाली, ती मीटिंग साधारण एक वीस एक तारखेला झाली. त्याच्यामध्ये त्यांच्या त्यांना अपेक्षित होतं की सक्षम अधिकारी अवेलेबल पाहिजे होते त्या मीटिंगला कॉर्पोरेशनतर्फे.
हम्म.
सक्षम म्हटले कुठलं आहे तर तिथे असले पाहिजे आयुक्त वगैरे जे डिसिजन मेकर आहेत.
करेक्ट.
कारण एवढी लोक फक्त ते त्यांनी एक तर सभागृह जे घेतला ना तिथं फक्त दोनशेच लोकांची कॅपॅसिटी, पण अक्षरशः ते तुंब भरलेलं होतं, एवढी लोक आज होती.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि एक हे लक्षात घेतलं पाहिजे, आज दोनशे, उद्या अजून वाढणार आहेत. तर ती सभेमध्ये कॉर्पोरेशनचा तो अधिकारी सांगतो ती चोपन्न एकर जागा साधुग्रामसाठी ही पहिलेपासून दिलेली आहे.
त्यावरही डिस्कशन चालू झाले. मग ते परत तेच त्यांचं स्टेटमेंट की आम्ही प्रयत्न करू कमीत कमी झाडं तोडण्याचा. प्रश्न कमीत कमीचा नाहीच आहे, प्रश्न झाडं तोडायचेच नाही हे ते समजूनच घेत नव्हते.
तोडायचंच नाही. एकही झाड तुटलं नाही पाहिजे.
एकही झाड तुटलं नाही पाहिजे ही भूमिका कायम आहे. तुम्ही प्लॅनिंग चेंज करा, तुम्ही तुमच्याकडे वेळ आहे, तुमच्याकडे सगळं काही आहे, तुम्ही त्याच जागेवर येऊ नका. आणि अजून त्यात शॉकिंग पार्ट काय निघाला, ती मीटिंग झाली वीस एकवीस तारखेच्या दरम्यान आणि आत्ता रिसेंटली कॉर्पोरेशनचं लिगल आपल्याला एक टेंडरचं डॉक्युमेंट सापडलंय, बाहेर पडलंय. त्याच्यामध्ये चौदा तारखेचं ते चौदा तारखेला त्यांनी त्या डॉक्युमेंटमध्ये काय म्हटलेलं आहे कॉर्पोरेशनने, चोपन्न एकर जागेमधली पस्तीस एकर जागा ही पुढच्या तेहतीस वर्षासाठी ही कॉन्फरन्स हॉल, मीटिंग्स, एक्झिबिशन, उद्या कुठलंही प्रायव्हेट काहीही असो, अशा जागेसाठी तिचा वापर करण्यात येईल.
हम्म.
याचा अर्थ काय, तपोवन संपलं. मग तुम्ही ती जागा करारावर देताय म्हणजे तो प्लॅनिंग तुमचा पहिल्यापासून फिक्स आहे.
हम्म. हो.
तुम्ही याला कुंभमेळ्याचा प्लॅन आहे का तुमचा प्लॅन आहे हे डिक्लेअर करा व्यवस्थित.
करेक्ट. आता मला पण तेच म्हणायचं, म्हणजे ह्याच्यामधनं आता बेसिकली दोन तीन पॉईंट्स माझे जे मला जे विचारायचे होते. एक तर पहिला तोच आहे की हा ऍक्च्युली प्लॅनिंग जे आहे सगळं कुंभमेळ्यासाठीच चाललंय का कुंभमेळ्याच्या नावाखाली यांचं मागच्या बिहाइंड the scene काही दुसरा प्लॅन चालू आहे? कारण का जसं आता समजा हे दोन तीन पॉईंट, पहिला पॉईंट जो त्यांनी म्हणला की आम्ही काहीच झाडं कापणार आणि जे काय दहा वर्षापेक्षा कमी जे झाडं जुनी असतील तेच कापणार. तर पहिली गोष्ट ह्याच्यामध्ये दहा वर्ष हा काही छोटा टाइम नाहीये.
कालावधी नाही.
आणि तुम्ही समजा आता दहा वर्ष जुनी जी झाडं होती ती तुम्ही जर का आता कापली, ठीक आहे, त्याचा इम्पॅक्ट किती आहे ते तुम्ही विचार केला का? दहा वर्ष झाडं म्हणजे दहा वर्षामध्ये झाडं चांगली वाढतात, एक मोठं भलं मोठं झाड होऊ शकतं एका छोट्या प्लांटचं दहा वर्षामध्ये.
हो, नक्कीच,
आणि प्लस जर का तुम्ही आता दहा वर्षाच्या पेक्षा कमी जी जुनी असतील झाडं ती कापणार, ठीक आहे, आणि नवीन लावणार, आणि प्लस तुम्ही ती नवीन तपोवनमध्ये लावायचा तर प्लॅन दिसतच नाही, कारण जसं तुम्ही म्हणलं की ती जागा पीपीपीच्या अंतर्गत नंतर तिकडं काय मीटिंग हॉल, कॉन्फरन्स हॉल जे काय बांधण्याचा प्लॅन आहे, म्हणजे ती झाडं तुम्ही दुसरे लावणार, म्हणजे नाशिककरांचं तर नुकसान झालंच.
बरोबर,
जे त्यांना आता चांगली हवा, ऑक्सिजन जे भेटतंय तपोवनमुळे ते ते गेलं त्यांच्या हातातून. आणि दुसरी दुसरी तिसरी गोष्ट, जेव्हा तिकडे जनता प्रत्येक एका झाडाच्या अवतीभोवती आलिंगन घालून दोन तीन जण उभे आहेत आणि म्हणतायत एकही झाडाचं तर तुम्ही दुसरा सबस्टिट्यूट ऑप्शन का नाही बघत आहे?
अगदी बरोबर,
ज्याच्यामध्ये आता मी रिसेंटमध्ये जे जे सभागृहामध्ये जी मीटिंग झाली तिकडे एक मुलगा होता, मला आता त्याचं नाव नाही आठवते, पण तो एक प्रॉपर फाईल घेऊन आला होता, एवढी जाड फाईल होती आणि त्यांनी त्याच्यामध्ये नाशिकचा एक मॅप होता, आणि ते पूर्ण त्यांनी मॅप मॅपवरती मार्किंग करून ठेवली होती की नाशिकमध्ये आजच्या टायमाला किती मंगल कार्यालय आहेत, किती लग्नाचे लॉन आहेत, किती काही एमटी महानगरपालिकेची जागा आहे, जे की ते लोक भाड्यावरती घेऊन तिकडं व्यवस्था करू शकतात.
मॅनेज होऊ शकतं.
ठीक आहे. ते तुम्ही तू भा तुम्ही भाड्याने घ्या, तुम्ही जो निधी तुम्ही ठरवला आहे जे कुंभमेळ्यासाठी, ते निधीचा वापर तिकडे करा. जागा भाड्याने घ्या, शेतकऱ्यांकडनं शेती भाड्याने घ्या, ते तर फ्लॅट लँड आहेत ना, त्यांना त्यांच्या शेतकऱ्यांचं पण काम होईल, त्यांना पण एक दोन वर्षासाठी पैसा भेटेल. आणि हे तर झालं दुसरी गोष्ट. आणि ती त्याच्यामध्ये एक तिसरा पॉईंट जो माझा आहे की जे तुम्ही भाड्याने वगैरे जागा घेता, तपोवनचं तुम्ही आधीच नुकसान करताय वगैरे, सभागृहामध्ये तुम्हाला एवढे सगळे सोल्युशन देऊन पण तुम्ही त्याच मागेवरती की बाबा तपोवन कापायचंच आहे. तुम्ही विचार केलाय का, जे गोदावरी नदी आहे, जी गोदावरी नदीच्या काठेलाच तपोवन आहे, ठीक आहे, गोदावरी नदीला दरवर्षी पावसाळ्यात पूर येतो.
बरोबर.
तुम्ही तपोवन जर का तिकडची झाडं कापली म्हणजे तुम्हाला तुम्ही बेसिकली नदीला तिकडं पण वाट देताय वाढायला.
बरोबर.
ठीक आहे. जेवढे पण तुम्ही जिकडे पण पूर परिस्थिती होती, जेव्हा पण अनालिसिस होतं त्याच्यामध्ये हेच माहिती पडतंय की बाबा हे जे तुम्ही झाडं कापली आहेत, हे जे तुम्ही नॅचरल जे सगळे काही दगड डोंगर असतात ते तुम्ही कापल्यामुळे तुम्हाला इकडं पूर पाणी इकडं वाहून येतं.
त्याचा उद्रेक आहे.
तुम्ही जर का ग्राउंड वॉटर लेवलची काळजी घेणार नाही, तुम्ही पर्यावरणाची काळजी घेणार नाही, तुम्ही दोन वर्षाच्या कुंभमेळ्यासाठी तुम्ही ते तपोवनचं करणार, तुम्ही जे स्थायिक नाशिक लोक आहेत त्यांच्याबद्दल काय विचार करताय, गोदावरी नदीबद्दल काय विचार करताय?
अगदी बरोबर. आता मला ते सांगू इच्छितो की ऍक्च्युली कुंभमेळ्यासाठी यांनी बेसिक प्लॅनिंग कुठून चालू करायला पाहिजे होतं की गोदावरी नदी पहिली गोष्ट इतकी प्रदूषित आहे, ती स्वच्छ करायला पाहिजे.
हम्म.
कारण ज्या पद्धतीने काय म्हणता ना कुंभमेळ्याचं पावित्र्य राखण्यासाठी गोदावरी अपेक्षित आहे, खरंच तशी आहे का आता? तर नाही आहे. तर पहिले तिच्या शुद्धीकरणासाठी यांनी काय म्हणता ना ते जे काही बिल्डर लॉबीने जेवढे डेव्हलपमेंट केले आहेत, मग ड्रेनेज वॉटर वगैरे इकडे तिकडे गटारीचं पाणी मिक्स होत झालंय, हे कुठंतरी डायव्हर्ट करून पहिले शुद्धता तिची मेंटेन केली पाहिजे.
बरोबर,
दुसरं, कुंभमेळ्यासाठी कॉर्पोरेशनच्या अपेक्षेनुसार सहा कोटी लोक अपेक्षित आहेत कुंभमेळ्यामध्ये.
करेक्ट.
आता सहा कोटी लोकांसाठी तुम्ही विचार करा, बेसिक सर्व्हिस तेवढे टॉयलेट्स तरी अवेलेबल आहेत का? साठ तरी टॉयलेट आहेत का कॉर्पोरेशनचे वेल मेंटेन? नाही आहेत. मग ते सहा कोटी लोक जेव्हा येतील त्या शहरामध्ये किती घाण पसरलेली असेल. तुम्ही कुंभमेळा फक्त दोन वर्षाच्या अँगलने बघता, पण आम्ही नाशिककर, आम्ही जे राहतोय आमच्यासाठी तो किती मोठा कालखंड आहे. दोन वर्ष त्या शहराची वाट लागेल याचा कोणी विचार केलाय का?
हम्म.
आणि त्याचे परिणाम तर नुसते दोन वर्ष नाही राहणार.
त्याच्याने साथीचे रोग पसरतील नंतर, किती घाण झालेली असेल.
तुम्ही
आणि वास्तविक बघता नाशिकच्या अर्थव्यवस्थेला काय फायदा मिळणार आहे त्याच्यानंतर?
हम्म.
तुम्ही डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट बघताय ना, तर तुम्ही खरंच लोकांनी म्हटलं पाहिजे की आमच्या शहराची डेव्हलपमेंट झाली, अशी डेव्हलपमेंट करा. याच्यामध्ये मी आता डिटेल घुसत नाही डेव्हलपमेंट. तुम्ही लोक स्वतः नाशिककर सांगताय सगळं चुकीचं चाललंय आणि तरी तुमचे स्टेटमेंट चेंज होत नाही. तुम्ही त्याच्यातच फक्त अमेंडमेंट करताय की नाही आम्ही सगळे नाही कापणार, छोटे कापू. नाही, आता काय रिसेंट स्टेटमेंट की आम्ही सोळाशे खड्डे ऑलरेडी खणलेले आहेत आणि आम्ही तिथे आता हैदराबादवरून रेडीमेड डायरेक्ट दोन फूट काय फुटाचे झाडे आणून ते लावणार, जेणेकरून दोन वर्षापर्यंत तुम्ही बघाल झाडं कसं. पहिली गोष्ट, झाडं जे आहेत ना तपोवनाला ते नॅचरल थिंग आहे, तुम्ही जे आणणार ते आर्टिफिशियल असेल तर ते जंगलात फरक पडेल.
हम्म. बरोबर.
जीवसृष्टी जी आहे ती पूर्ण तिथे संपणार आहे, जे कीटक पशु पक्षी राहतात तिथे. तुम्ही ते कर विचार, मी तर सोप्या भाषेत सांगेल, आत्ता तरी गव्हर्नमेंटने समजून घ्यावं, झाडांचा विषय, झाडे कापण्याचा विषय संपलाय, तो बाजूला ठेवा. तुम्ही सबस्टिट्यूट प्लॅनिंगवर आत्तापासून विचार करा, तुमच्या फायद्याचा राहील. तुम्ही येऊन जाऊन तपोवन तपोवन झाड कट नाही होणार हे तुम्ही समजून घ्या आता.
मला याच्यामध्ये एकच म्हणणं आहे, तुम्ही जर का आता झाडं जी काही कापणार, ठीक आहे, ज्याच्यामुळे oxygen level, air quality index तिकडचं कमी होणार, ठीक आहे. तुम्ही चला ना, मी म्हणतोय तुम्ही ना झाडं लावणार पण ती झाडं वाढणार पण एका सर्टन लेवल, झाड एक सर्टन लेवलला आल्यानंतर ते ऑक्सिजन देणं चालू करतं, ठीक आहे. तुम्हाला फक्त मला विचारायचं आहे, जे कोण हे ते अधिकारी आहेत, जे गिरीश महाजन साहेब आहेत, हा जो एवढा पिरियड आहे तुम्ही ऑक्सिजन न घेता किती वेळ थांबू शकता? दहा वीस सेकंदानंतर आपला जीव गुदमरतो.
बरोबर.
तुम्ही आज झाडं कापली, ठीक आहे, तुम्ही जी झाडं लावणार त्यांना वाढायला समजा एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष लागेल, माणसाने तिकडे श्वास कसा घ्यायचा?
नाशिकचं तापमान त्या पिरियडमध्ये किती खराब होईल याचा अंदाज कोणी घेतला आहे का?
तर आज मला फक्त या व्हिडिओमध्ये एवढंच म्हणणं आहे की आम्ही नाशिकच्या जनतेबरोबर उभे आहोत. सोशल मीडियाला आम्ही पूर्णपणे सोशल मीडियाचा एक धन्यवाद पण करणार आहे. सोशल मीडियामुळेच हा मुद्दा सर्वांच्या सर्वांच्या नजरेत आला, फक्त नाशिकमध्येच नाही होऊन पूर्ण महाराष्ट्रभर पसरलाय. आणि आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पण आम्ही हेच म्हणणार आहोत की आम्ही नाशिककरांबरोबर उभे आहे, एकही झाड कापल्या जाणार नाही. विषय संपला.